तर घ्या दर्शन सगळेजण. ओम नमः शिवाय. जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आणि सोनाली आवरून निघालो बघा गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर आमच्या सोलापूरचे मानाचे आणि एकदम जुने आजोबा गणपती दर्शन घेण्यासाठी जातोय. तर चला मग व्हिडिओ कसा होतो काय काय तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो निघालो बघा, मस्तपैकी वातावरण भारी आहे आणि हवा पण भरपूर आलाय बघा. पाऊस येऊ म्हणजे बस झालं. तर पाऊस आला तर काय खरं नाही आमचं आज. तर गाड्याचा आवाज भरपूर आहे इकडं, तर बोललेला आवाज येतो का नाही काय माहिती नाही, बघू कसं होतं काय. तर बघा मित्रांनो, आता आलोय मी आसरा चौकामध्ये, सिग्नल पडतोय. तर घ्या दर्शन सगळेजण. मित्रांनो गणपती बाप्पाचे दर्शन घेतलोय. तर आता जातोय गुरुबेट मंदिराला. तर इकडून जाताना समोरच आहे. तर चला तुम्हाला गुरुबेट मंदिराचं दर्शन घेतो. चला इकडे सोनाली बघा, स्माईल. तर मित्रांनो आलो बघा इथं गुरुबेट मंदिरला इकडे. तर तुम्हाला दाखवतो, चला मग मंदिर कसं आहे. हे बघा गुरुबेट मंदिर. तर हे बघा गुरुबेट देव, तर असं मंदिर आहे. तर दर्शन घ्या. ओम नमः शिवाय.
तर इकडे आहेत बघा गणपती बाप्पा मोरया. तर असं मंदिर आहे आणि इकडे बघा मंदिराची काहीतरी माहिती आहे, तुम्हाला दाखवतो चला. तर मित्रांनो, गुरुबेट या स्थानाचे महत्त्व म्हणजे तुम्हाला सगळे लिहिलेत बघा इथे. तर बघा मस्तपैकी दर्शन झालंय. छान आहे मंदिर, छान आहे म्हणलं. मी फर्स्ट टाइम आलो इकडं. हम्म.